जे मनात आहे ते ओठावरती कधीही माणसाच्या अपसुकच येतं. आता पुढे काय होणार आहे, आपल्यावरती पक्ष कुठली कार्यवाही करल किंवा आपल्याला कुठल्या कार्यवाहीला समोरे जावे लागेल याचा विचार न करता आज शिवसेनेचे जुने नेते, राष्ट्रवादीचे जुने नेते आणि परत शिवसेनेचे नेते भास्करराव जाधव यांचे काही असे बेधडक आणि धडाकेबाज उबाठाच्या डोक्याला झटके देणारे काही कालचे वक्तव्य आहेत. बघा मित्रांनो, झी 24 तासला काल इंटरव्ह्यू देताना इंटरव्ह्यूमध्ये अशा अनेक गोष्टीचा उलगडा भास्कररावांनी केलाय. आता 1982 साली राजकीय करिअर त्यांनी सुरुवात केली आणि 1995 ते 1999 हे दोन टर्म आमदार हे शिवसेनेचे होते. 2004ला तिकीट नाही मिळाल्यामुळं त्यांनी शिवसेनेला रामराम ठोकला. आता दोन टर्म राहिलेला आमदार आहे. आज थर्ड वेळेस त्यांना तिकीट नाही भेटलं 2004ला, म्हणून त्यांनी रामराम हा सेनेला ठोकला आणि त्यांनी 2009मध्ये रामदास कदमांना हरवून राष्ट्रवादी काँग्रेसमधून ते आमदार झाले, विधानसभेवरती गेले. परत त्यांना NCPमध्ये सलग दोन टर्म ते मंत्रीही होते. एवढे चांगले चांगले त्यांना पद भेटले, पण काही कारणास्तव त्यामध्ये परत नंतर आंतरिक वाद, आंतरिक कलह यामुळं त्यांनी परत राष्ट्रवादी पवारांची सोडली आणि ते परत शिवसेनेमध्ये गेले. म्हणजे आपल्या घरी ते परतले शिवसेनेमध्ये. तिकीट न मिळाल्यामुळं राष्ट्रवादी जवळ केली, नंतर अंतर्गत वादामुळं ते परत सेनेमध्ये गेले आणि आताही ते सेनेचे आमदार आहेत. आता जी चाललेली सेनेची हालचाल, रेलचेल आणि जे काही सध्या सेनेची अवस्था आहे मित्रांनो, ती अवस्था पाहता हे शिवसैनिक तर दुःखी आहेच, पण काही पुरोगामी शिवसैनिक आहे, तो पारंपरिक काँग्रेसचा मतदार आहे, तो अजूनही ठाकरेंसोबत आहे, त्यांच्या विचारांसोबत आहे. आता हे विचाराची अधिक आहे की अराजकता आहे हे काय माहिती नाही. पहलगाममध्ये 26 स्त्रियांचे सिंदूर उजळणाऱ्या त्या 4 आतंकवाद्याला भारतानं पकडलं का बोलणारे उद्धव ठाकरे ज्यावेळेस पहलगाम झालं त्यावेळेस ते लंडनला बर्फ बर्फ खेळायला गेले होते आणि त्यावर जाऊन त्यांनी एकही वक्तव्य, एकही ट्विट किंवा एकही कमेंट त्यावरती केले नाही. पण ते आता त्या 4 लोकांवरती त्या प्रश्न विचारतात असे पक्षप्रमुख.
आपल्याला उद्धव ठाकरेविषयी काही मित्रांनो काही बोलायचं नाही. आता विषय आहे भास्कररावांचा. भास्कररावांनी एक वक्तव्य असं केलंय कालच्या त्यांच्या मुलाखतीमध्ये, त्या वक्तव्यामुळं कुठंतरी ठिणगी पडले आणि त्यांनी हे बोलवणी दाखवलं की मी हे वक्तव्य बोलतोय, पण याचा मला त्रास नंतर होऊ शकतो, तो मी स्वीकारायला तयार आहे. मधल्या काळामध्ये भास्करराव जाधव हे पक्ष सोडणार आहेत अशा पण अफवा झाल्या होत्या आणि त्या ठिकाणी अनेक प्रश्न त्या मुलाखतीमध्ये भास्कररावांना विचारले गेले. त्यामध्ये प्रश्न असे होते, ही जी काही बघा त्याला गद्दारी म्हणतात काही लोक, काय म्हणतात पक्ष फोडणे, पण हे जे काही 40 आमदार मंत्रिपदावर असताना काही लोक, 8 ते 9 लोक, त्यांनी शिवसेना सोडली आणि ते भाजपसोबत गेले. आता कारणे हिंदुत्व, मराठीत्व, जे काही पक्षाची काही वीट आहे, पक्षाची काही थेरी आहे, ह्या तिथं गोष्टी सांगितल्या गेल्या. पण हे सगळं काही बंड आहे, हे बंड थांबवता आलं असतं असंही त्या ठिकाणी भास्कर जाधवांनी म्हणलेलं आहे. आणि हे बंड होणार आहे हे सगळं माहिती असतानाही त्यावरती कुठलीही ॲक्शन ह्या लोकांनी घेतली नाही. तर त्यावेळेस जर ॲक्शन घेतली असती तर बसून काय यावरती चर्चा केली असती तर हे बंड झालं नसतं, असंही भास्कररावांनी बोललं आहे. याच्या विरोधामध्ये लगेच दुसरे काही नेते म्हणतात शिवसेनेचे की सगळं काय झालं होतं, त्यांची मनधरणी केली होती पण त्यांनी ऐकले नाही, असे काही लोक म्हणतात. म्हणजे यांच्यामध्ये आतल्या आत कलगी तुरा सध्या चालू आहे. पण भास्करराव जाधव नेहमी सडेतोड बोलतात आणि ते त्यांचं बोलणं हे स्पष्ट असतं. आता याच आपल्या बोलण्यामधून भास्कररावांनी काही इशारे म्हणा किंवा भास्कररावांचं प्रेम किंवा भास्कररावाला शिवसेनेमध्ये कशी वागणूक मिळाली आणि शरद पवारांकडे कशी वागणूक मिळाली आहे हे दोघांचं त्यांनी कंपॅरिझन केलं आहे आणि त्यांना शरद पवार हे बेटर वाटतात, शरद पवार प्रेमळ आपले जवळचे वाटतात आणि शरद पवारांना आपल्याला खूप काय दिलं पण आपण पवारांना डावलून हे सेनेकडे आलो, हा पश्चाताप जणू भास्कररावांना होतो. हे असं त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या ह्या वक्तव्यामधून डायरेक्टली स्पष्ट होतं आणि त्या गोष्टी थोड्या काळजालाही भिडतात. आणि थोडीशी हिस्ट्री काढून पाहिली मागची तर हेही दिसून येतं की शरद पवारांपासून आतापर्यंत अनेक लोक हे त्यांना सोडून गेले, पण भास्करराव ज्यावेळेस सोडून गेले होते त्यावेळेस थोड्याशा वेदना ह्या पवारांना झाल्या होत्या असं भास्कररावांनीही बोललंय आणि असं आपल्याला यातून कळून येईल. कारण 2009 पासून जे काही पदं दिले होते भास्कररावांना शरद पवारांनी ते खूपच जवळचं मानून दिलं होतं. आता या विषयावरती नेमकं भास्कररावांनी काय म्हणले बघा, व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस.
तर सगळ्यात पहिले राष्ट्रवादी सोडली, नंतर तुम्ही शिवसेनेत परत आलात, जी शिवसेना तुम्ही कटुतेच्या नंतर सोडली. भास्कर जाधवांचे सगळे निर्णय चुकत गेले का?
पहिली गोष्ट, पवार साहेबांनी माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल असं मला अजिबात वाटत नाही. मी हे 10 वेळा सांगितलंय, पुन्हा पण सांगेन, कारण तो माणूस खूप मोठ्या मानाचा आहे. पण जर मी पवार साहेबांना सोडून शिवसेनेत आल्यामुळं पवार साहेबांनी माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल तर त्यांनी ते बरोबरच केलं. मी काय म्हणतोय ते मी बरोबरच केलं. त्यांनी काही चुकीचं त्यांनी केलं नसेल.
का
एक, ज्या माणसानं मला पक्षात घेतलं, मी उमेदवारी मिळण्याच्या लायकीचा नसताना ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, म्हणजे ज्या पक्षात मी होतो तिथं उमेदवारी मिळण्याच्या योग्यतेचा मी राहिलो नव्हतो असं धरा. त्यानंतर ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, राज्याचा सरचिटणीस केलं, विधान परिषद मला दिली, निवडून आणलं, विधानसभा मला दिली, निवडून आणलं, मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं, मला पक्षाचा अध्यक्ष केला, मला कॅबिनेट मंत्री केला. त्या माणसाला जर मी सोडल्यानंतर त्यांनी जर माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल तर ते बरोबरच केलं. शेवटी मला माझं प्राक्तन भोगलंच पाहिजे. माझ्याकडून चूकच झालेली होती की मी पवार साहेबांना सोडून येणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे.
अच्छा.
हे मी आज बोलतोय, शिवसेनेत असताना बोलतोय. कदाचित इथे सुद्धा मला त्या ह्या बोलण्याचे काही परिणाम भोगावे लागतील हेही मला माहिती आहे. पण चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर हे सांगण्याचं धाडस, नैतिक धाडस माझ्यामध्ये आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की पवार साहेबांनी हे नक्की केलं नसेल, कारण त्यांचं माझ्यावर आजही प्रेम आहे. एक मात्र सांगतो, अनेक जण पवार साहेबांना सोडून गेले त्याची त्यांनी खंत बाळगली नाही, पण मी मात्र त्यांना सोडून आल्याचं दुःख त्यांना झालं हे मला नंतर कळलं.
तुम्ही जे आज बोलताय ना, ही खंत कशातनं येते?
कोणाची? माझी नाही, ही माझ्या आईवडिलांनी माझ्यावर केलेल्या संस्कारातून मी हे बोलतोय.
हां, पक्षामध्ये भास्कर जाधवजी, पक्षामध्ये.
जिथं आहात तिथं तुम्ही सुखी राहा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, इथं हे मन फिट्ट बसते. जे त्यांना शिवसेनेत राहून मिळालं नाही ते त्यांना शरद पवारांनी राष्ट्रवादीमध्ये दिलं. आता शिवसेनेमध्ये भास्करराव आहेत, भास्कररावांचा दबदबा हा कोकणामध्ये आहे, त्यांना प्रदेशाध्यक्ष केलेला आहे पूर्व विदर्भाचा शिवसेनेमधून. ज्या ठिकाणी काम हे भास्कररावांना करायचे आहे त्या ठिकाणी त्यांना काम करायला मिळत नाही, ही त्यांची खदखद असावी. किंवा ज्यावेळेस शिवसेनेचं सरकार होतं 2.5 वर्षापूर्वी, त्यावेळेस हे आघाडी असतानाही त्यांची मंत्रिपदाला वर्णी लागली नाही, त्यांनी हेही नाराजी पाठीमागे बोलून दाखवली होती. आता या ठिकाणी मित्रांनो हा व्हिडिओ करायचा पर्पज किंवा उद्देश आपला हा होता की शरद पवारांची साथ सोडणं ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे असं नेमकं भास्कररावांनी का बरं म्हटलं असेल बरं?
तुम्हाला मी शेवटी माझं वैयक्तिक जे मत आहे, ओपिनियन तुम्हाला मी शेवटी सांगणार आहेच, पण या विषयावरती भास्कररावांच्या या वाक्यावरती तुमचं मत काय आहे खाली नक्कीच व्यक्त व्हा. शरद पवारांची साथ सोडणं ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे असं का वाटलं भास्कररावांना? कारण त्यांनी शिवसेनेमधून जमत नाही म्हणून त्यांना सीट नाही दिलं म्हणून त्या ठिकाणी ते आमदारकीला पात्र नाही म्हणून त्यांचं नाव वगळलं होतं. पण त्या अपात्र माणसाला राष्ट्रवादीनं पात्र करून 2009ला निवडणुकीला उभा केलं आणि त्या ठिकाणी शिवसेनेच्या रामदास कदमांना हरवून त्या ठिकाणी हे परत विधानसभेवरती गेले. यांना इथं मंत्री बनवण्यात आलं तेही शरद पवारांच्या पुढाकारानं. म्हणजे शरद पवारांनी भास्कररावांची मनातील गोष्टी ओळखून किंवा भास्कररावांचं काम ओळखून त्यांना पद दिलं होतं, पण ते पद, तो मान, तो सन्मान त्यांना शिवसेनेमध्ये मिळत नाही ही त्यांची मोठी खदखद या ठिकाणी आहे असं माझं एक वैयक्तिक निष्कर्ष आहे. आणि शरद पवारांची साथ त्यांना सोडणं चुकीचं का वाटतंय? कारण तो मान, तो सन्मान, तो जे काही आहे ते त्यांना शिवसेनेमध्ये मिळत नाही. त्यांची अपेक्षा त्यांनी केली होती. म्हणजे आजही भास्कररावांना शरद पवारांचे पॉलिटिक्स, राजकारण हे आजही योग्य वाटतं. याचं कारण काय? कारण त्यांनी त्या मुलाखतीत त्यांनी पूर्णपणे स्पष्ट सांगितलंय. त्यांनी पुढची मागची कुठलीही विचार न करता त्यांना हे माहीत आहे आपण हे वक्तव्य केलं यावरती आपल्याला अनेक गोष्टी सोसाव्या लागतील, कारण शिवसेनेमध्ये अशा गोष्टीला नंतर त्या लोकांना त्रास देतात असे काही प्रकरणं तुम्ही ऐकले असाल. मग या सगळ्या गोष्टीला न जुमानता यांनी हे वक्तव्य केलं आहे. मला असं वाटतंय की उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहून भास्करराव हे सुखी किंवा खुश नाहीत, कारण ज्या अपेक्षा त्यांनी यांच्याकडनं केल्या होत्या त्या यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही, त्यांचा अपेक्षा भंग झाला आहे. म्हणून त्यांना जो आपला पाठीमागचा जो पक्ष होता त्या पक्षानं आपल्याला भरपूर दिलं आहे, आपण त्यांना सोडून ही मोठी चूक केली असे जे पश्चाताप आहे हे या ठिकाणी भास्कररावांना होतोय असं या ठिकाणी मला तरी वाटतंय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. शरद पवारांची साथ सोडणं ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे. तुमचं या विषयावरती मत खाली नक्कीच व्यक्त करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सगळ्यांना परत विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.